नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चल रे भोपळ्या_टुणूक टुणूक. जंगल झाडीत वाघोबा लपले, म्हातारीला पाहून खुदकन हसले. अग अग म्हातारे कुठे चाललीस, खाऊ दे मला आता भूक लागली. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, लेकीचे लाडू मला खाऊ दे. लाडू खाऊन होईन मी ताजी, मग कर तू माझी खुशाल भाजी. दोन चार दिवसांनी गंमत झाली, भोपळ्यात बसून म्हातारी आली. वाघोबाने भोपळा अडविला, भोपळ्याच्या आतून आवाज आला. म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या_टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या_टुणूक टुणूक. पुन्हा एकदा म्हणूयात. जंगल झाडीत वाघोबा लपले, म्हातारीला पाहून खुदकन हसले. अग अग म्हातारे कुठे चाललीस, खाऊ दे मला आता भूक लागली. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, लेकीचे लाडू मला खाऊ दे. लाडू खाऊन होईन मी ताजी, मग कर तू माझी खुशाल भाजी. दोन चार दिवसांनी गंमत झाली, भोपळ्यात बसून म्हातारी आली. वाघोबाने भोपळा अडविला, भोपळ्याच्या आतून आवाज आला. म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या_टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या_टुणूक टुणूक. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.